yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आई हॉस्पिटलच्या शेजारी डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे मित्र परिवारातर्फे नागरिकांना मोफत आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात yawal शहर व तालुक्यातील तब्बल 756 नागरिकांनी आपापली नोंदणी केली व त्यांना मोफत कार्ड वितरण करण्यात आले. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर आई हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या शेजारी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे मित्र परिवाराकडून मोफत आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी आणि कार्ड वितरण शिबिर आयोजित केले होते. यात yawal शहर व तालुक्यातील मोठ्या संख्येत नागरिकांनी उपस्थिती देऊन आपापली नावं नोंदवली. यात तब्बल 756 नागरिकांना या ठिकाणी मोफत आयुष्यमान भारत कार्डचे नोंदणी करून वितरण करण्यात आले. सदर शिबिरात भाजपा तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, डॉक्टर कुंदन फेगडे, युवा भाजपा शहराध्यक्ष रितेश बारी, परीश नाईक, सागर लोहार, मनोज बारी आदींची उपस्थिती होती. सकाळपासूनच या शिबिरात नोंदणीकरिता नागरिकांनी गर्दी केली होती. तर आलेल्या सर्व नागरिकांना मंडप टाकून या ठिकाणी थांबण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.